वडूज एस टी स्टँडवर कॅन्टीन चालवणारे सागर कदम यांचा एक सोशल मीडियावरती व्हिडिओ प्रसिद्ध होतोय आणि या व्हिडिओच्या माध्यमातून वडूज पोलिसांच्यावर त्यांनी भयानक असे आरोप केले आहेत त्याचबरोबर ते जे कॅन्टीन चालवतात ते कॅन्टीन सैनिक सचिन काळे हे चालवत होते आणि ते कॅन्टीन चालवत असताना त्यांनी कॅन्टीनमध्ये जे इन्व्हेस्टमेंट केली होती त्या इन्व्हेस्टमेंटचे जे पैसे होते त्यांचा हा आर्थिक व्यवहार आपापसातला होता आणि त्या आपापसातल्या आर्थिक व्यवहारातून त्यांची देवाणघेवाण पूर्ण झालेली नव्हती याबाबतची तक्रार सचिन कदम यांनी केली होती या आणि यानुसार त्यांनी दरोडा पडल्याचा बनाव केला आणि दरोडा पडल्याच्या बाबत पोलिस स्टेशनला तक्रार द्यायला आल्यानंतर त्यांनी पोलिसांनी मारहाण केल्याचा गंभीर आरोप पोलिसांच्यावर केला होता पण हे प्रकरण नक्की काय आहे ज्यांच्या संबंधित हे प्रकरण आहे ते माजी सैनिक सचिन काळे आपल्यासोबत आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत ते काय सांगतात ते आपण पाहूया नमस्कार माझं नाव सचिन यशवंत काळे मी एक रिटायर फौजी आहे मी, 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 ते ते मी ते सेवेत अठरा वर्ष काम करून हवलदार या पदावरती रिटायर झालो आणि मी ओडचे एस टी कॅन्टीन हे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये भाडे तत्वावर सागरमानसी कदम यांच्या संस्थेकडून मी चालवायला घेतले आणि मार्चपर्यंत चालवले माझ्या थोडं काय घरगुती प्रॉब्लेममुळे मला ते चालवता आलं नाही आणि त्याच्यानंतर मी त्यांना बोलवून बाबा मला काय चालवायचं होत नाही मी आपलं तुमच्या अंडरमध्ये घ्या असं बोलून त्यांना बोलवून घेतलं आणि आमचा जो काय हिशोब आहे आतलं साहित्य किचनचं आणि रेडिएशनचं त्याचं एक सरासरी हिसाब काढून एक चार लाख वीस हजार रुपये अमाऊंट ठरली आमच्या दोघांची mm -hmm. आणि ठरल्यानंतर त्यांनी ओके केलं ओके केल्यानंतर मला त्यांनी एक लाख साठ हजार रुपये त्याच वेळेस एक दोन दिवसात दिले आणि बाकीचे राहिलेले पैसे देतो महिन्या दोन महिन्याने असे बोलून तो विषय तिथं संपवला आणि दोन तीन महिन्यानंतर मी पैसे मागायला गेल्यानंतर देतो पिढ्याच्या महिन्यात देतो दीड महिन्यात देतो पंधरा दिवसांनी देतो असं करत करत त्यांनी आता डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत असंच बोलत आले आणि आता अचानक म्हटले की तुमचा ना आमचा काय संबंध नाही आणि आम्ही तुम्हाला ओळखत नाही कसले पैसे आणि कुठले पैसे तर आमच्या बंधूंना बी फोन केला बाळासाहेब काळेंनी तर त्या बाळासाहेब काळेंना पण म्हटला कुठले पैसे काय पैसे मी तुमच्या भावाला सहा महिने कामाला ठेवले होते आणि आता तुमचा आम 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 ना आमचा काय संबंध नाही मग ते भांडी वगैरे सगळे आमच्या असल्यामुळं आम्ही आणायला गेलो पैसे दिला म्हणून पैसे दिला म्हणून आणायला गेल्यानंतर आम्ही काल नऊ दहाच्या दरम्यान गेल्यानंतर तिथल्या त्या जे कामगार आहेत त्यांचे तिथले त्या कामगारांनी तो व्हिडिओ बनवला आणि त्यांना पाठवला तिकडे की त्यांनी लगेच एकशे बाराला पॉल करून माझ्या हॉटेलवर दिवसा डावळ्या दरोड्या पडला असा फोन करून एस पी साहेबांचा फोन तिथं वडूज पोलीस स्टेशनला आल्यानंतर वोडूज पोलीस स्टेशनचे जे, जे कर्मचारी आहेत सतत ते तिथं आले तिथं आल्यानंतर त्यांनी पाहिले की दरोड्याचा काय असा हा प्रकार नाही आणि ते ओळखीचे असल्यामुळं आणि ते बी त्या हॉटेलमध्ये एक दोन वेळा नाश्ता करून गेले होते त्यामुळं ते म्हणजे काय तुमचा प्रकार असेल तो पोलीस स्टेशनमध्ये जस तसवीस तर सांगा त्या सागर कदमना फोन केल्यानंतर सागर कदमांना ठीक आहे मी बारा वाजता येतो तोपर्यंत थांबा बारा वाजता आला नाही बारा नंतर परत फोन केला परत त्यानं खेळवा चिळवी लावली डिपार्टमेंटला पण उल्लू बनवायचा प्रयत्न केला आणि मग चार वाजता आला चार वाजता आल्यानंतर तो वरती मोबाईलमध्ये खिशामध्ये मोबाईल घेऊन व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू करून हांगे साहेबांशी चर्चा करू लागला की एकच्या एक विरोधात माझी कंप्लेंट आहे दरोडा टाकला आहे माझ्या हॉटेलवर असं आहे तसा आहे मोठ्याने बोलत आरेरावची भाषा करत त्यांना तो चर्चा करत होता मग हांगे साहेब म्हणते की ठीक आहे साहेब तुमचं काय असेल ते साहेब येतील साहेबांना सविस्तर सांगा आणि साहेबाशी चर्चा करा मग पंधरा वीस मिनिटांनी साहेब आल्यानंतर म कारवाई तशीच वरच्या मो किशामध्ये मोबाईल ठेवून रेकॉर्डिंग चालू साहेबांना म्हटलं की तुम्ही एवढ्या शंभर मीटरवर वाटेल आहे माझं तुम्हाला दिसलं नाही का दरोडा पडलेला तुम्ही काय करताय असं थोडंसं उलटपुलट बोलत सोनोनं साहेबांशी पण रपटॉप गेलं त्यानं आणि तो तिथून परत अर्ज देतो म्हणून बोलला पाच मिनिटं थांबला आणि तो निघून गेला तिथून तिथून निघून गेल्यानंतर ओढच्या ग्रामीण रुग्णालयात सरकारी गेला आणि त्या डॉक्टरांना म्हटलं की माझा असा असा रिपोर्ट तयार करा आता वाटेत जाताना त्यांनी स्वतःहून काय जखमा लावल्या असतील किंवा कुठं काय ते असताना तो झोलरच आहे मग तो पाचशे उद्योग करत आहे की कुठं काय केलं असेल त्यांनी आणि तो गुन्हा ह्यांच्यावर टाकायचा प्रयत्न करत होता आणि तसा मारहाणीचा प्रकार काही इथं पोलीस स्टेशनला झालेच नाही मग तो त्याच्या अंगावरती कसल्या कोणा तिनं केल्या त्याचं त्यालाच माहिती आणि त्या कोणा घेऊन तो दवाखान्यात गेला आणि तो म्हणतोय की मला मारहाणीचा रिपोर्ट बनवून द्या मला कंप्लेंट करायची आहे मग तिथून ते डॉक्टर साहेब म्हणले की नाही असा आम्ही खोटा रिपोर्ट देऊ शकत नाही तर आम्हाला ते अधिकार नाही मग त्याच्यानंतर तिथे बी त्यांच्याशी रपटॉप करून त्यांच्याशी वाद घालून तो तसा तिथनं निघून गेला आणि हा खोटा व्हिडिओ तिनं बनवला की मला मारहाणी झाली की झाले तसं काय झालं नाही तो पन्नास ठिकाणी असे झोल करतो आहे आज कुणी मारल काय मारलंय काय सांगता येत नाही तो खोटं आहे आणि साब खोटं बोलतोय तो दो, दरोडा टाकायला आम्ही दरोडे कर आम्ही देशसेवा सतरा अठरा वर्ष देशाची देशसेवा करून आलोय आणि आम्ही दरोडा टाकेन का साहेब आम्ही दरोड करू दिसतोय का तुम्हाला आणि तो जर एका रिटायर फौजीला जर तो असं फसवत असेल तर असं अनेक गोरगरिबांना किती जण लुबाडला असेल किती फसवलं असेल याच्या आणि परत तो राजकारणातील अधिकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांना तो फोन करून सांगतोय माझ्यावर असं झाले तसं झाले त्यांचा राजनीती दबाव टाकतोय तो, तो पोलीस स्टेशन प्रशासनावरती की माझ्यावर असा अन्याय झालाय खरोखर अन्याय माझ्यावर झालेला आहे मी ते साडेचार लाख रुपयाचा व्यवहार आहे तो माझा आज्ञा तो हडपण्याचा प्रयत्न करतोय तो न कबुलीला येतोय म्हणजे त्याला ते माझे पैसे बुडवायचे जर हे एक रिटायर असं करत असेल ते सेवा करणाऱ्या तो काय करू शकतो त्याचा अंदाज तुम्हाला आता आलाच असेल तर माझं असं म्हणणं आहे की माझे ते पैसे मला मिळावेत मला न्याय मिळावा हीच माझे निवेदन आहे आणि हेच माझे न्यूज साठी संदीप जठार गोंदवले